कोयना धरण 100% भरले. धरणात 105 TMC पाणीसाठा. धरणाचे वक्र दरवाजे उचलून कोयना नदी पात्रात विसर्ग सुरू. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. गेली काही दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरण 100% भरले असून धरणात सध्या 105.14 TMC पाणीसाठा झाला आहे. दरम्यान धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी रात्री 1 वाजता कोयना धरणाचे दोन वक्र दरवाजे 1.3 फुटाने उचलून सांडव्यावरून 3969 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या धरणाच्या पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू असून सध्या कोयना नदी पात्रात एकूण 6069 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरण परिसरात पाऊस असल्याने धरणात पाण्याची मोठी आवक होत आहे. यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी 1 वाजता धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.